Satark Police Times News.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने मार्गदर्शन बैठक उत्साहात संपन्न. खालापूर, जिल्हा रायगड. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने खालापूर येथे ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे मार्गदर्शक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. दिनांक 18 फेब्रुवारी. या बैठकीत महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री सुभाषजी बसवेकर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांनी माहिती अधिकार कार्यकर्त्यांना कायद्याचे संरक्षण, संवर्धन आणि संघटन या विषयांवर मूलभूत मार्गदर्शन केले. त्यांच्या प्रेरणादायी विचारांमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सुभाष बसवेकर हे होते. बैठकीचे प्रास्ताविक श्री वसंत श्री पाटील, तालुका अध्यक्ष, खालापूर यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये सुरेश दिनानाथ गावडे, संपर्क प्रमुख, खालापूर तालुका, श्री गजानन साळवी, संघटक, खालापूर तालुका, श्री मधुकर गुरव, श्री यशवंत सकपाळ, श्री नरेंद्र पार्टे, श्री अनिल भरतुक, श्री किशोर मोरे, श्री उमेश साळवी, श्री परशुराम मिरकुटे, सौ श्वेता प्रवीण मनवे, सौ अलका प्रदीप वीरभद्रे, श्री सुनील प्रबळकर, श्री सुभाष प्रबळकर, श्री ज्ञानेश्वर लंबटे, श्री निलेश मोरे, श्री प्रशांत पाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. बैठकीदरम्यान माहिती अधिकार कायदा, गायरान जमिनीचे अतिक्रमण, ग्रामपंचायत नियम या संदर्भात प्रश्नोत्तर सत्र देखील पार पडले. सकारात्मक आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला.